माझ्या नाथरा गावामध्ये जन्माला येतो बीड जिल्ह्यामध्ये जन्माला येतो बरोबर आहे ना बीड जिल्हा बीड जिल्ह्यामध्ये जन्माला येतो ज्या बीड जिल्ह्याच्या भूमीमध्ये <laughs> जावं आणि मुसतोड मजूर करणाऱ्या माणसांच्या खांद्यावरती हात ठेवावा आणि दुसऱ्या बाजूला मुंबईला जावं उदयन महाराज खांद्यावर हात ठेवला उदयन महाराज मी तुम्हाला आमदार करतो महाराज मी तुम्हाला मंत्री करतो कुणी म्हणावं गोपीनाथराव मुंडेनी म्हणावं एका बाजूला कामगारांचं नेतृत्व आणि दुसऱ्या बाजूला या महाराष्ट्रामध्ये आमदार खासदार घेवणारी फॅक्टरी त्या माणसाचं नाव होतं गोपीनाथराव मुंडे <णुण> <णुण> आता बीड जिल्ह्यात बोलू आता बीड जिल्ह्यापुरतं बोलू बीड जिल्ह्यातले जे आताचे आमदार बिमदार काय आजी माझी आजी माझी आमदार होतेत ना कुणी केलं तुम्हाला आमदार कुणी गेला कुणी गेला आणि दोन हजार चोवीस ला त्यांनी कशी परत फेड केली आता लोकसभेत एक दिवशी दारागे पाटील काय बोललो सांगतो खरं तर नाव सारखं घ्यायला कोण काय म्हणलं पाहिजे का म्हणलं आम्ही साठ टक्के म्हणला महाराष्ट्रात किती टक्के साठ टक्के आता त्यांनी कुणाकुणाला आतमध्ये तर बघायला म्हणते गावागावात ओबीसी नामी भाऊ भाऊ आहे काय म्हणते भाऊ भाऊ मला एक बी मी ऐकलं मला आम्ही मोटरसायकलवर बसलो की मागं बसलो की मला मी पन्नासाचं पेट्रोल टाकतोय आणि ओबीसी बांधव पन्नासाचं पेट्रोल टाकतोय आणि म्हणलं आमच्या कुणी लावले त्या एवढ्याच्या भुजबळांनी लावलोय मला माझा ओबीसी बांधव शत्रू नाही शत्रू कोण छगनरावजी भुजबळ <laughs> आता भुजबळ साहेबांचं गाव कुठलं आहे आणि यांचं कुठलं आता भुजबळ साहेबांचं सा त्याचं काय वैर असं वाद असं कारण भुजबळ साहेब तुमच्या आमच्या ओबीसीच्या आरक्षणावर बोलायला पुढे आता ह्याच्या पलीकडे जाऊन सांगतो परत म्हणला धनगर बांधवाने आम्ही आहे म्हणा ध्यान देऊन ऐका बरं का जातीवर बोलत नाही मी धनगर बांधवाने आम्ही आहे म्हणला काय म्हणला हा केवळ उपोषणाला बसले नाव नाही घेतलं माझं नाही पण तुला तुला जी भेटायला गे मंडळी येते ना पृथ्वीराज मग मग पृथ्वीराज बाबा चव्हाण असले नाहीतर अशोक चव्हाण असले नाही कोण नाही तुझ्या दरम्यान तो सुक्रे सविनी सुक्रे सुक्रे असू दे नाही तर तुझा तो सराटे काय खराटे काय तर नावाचा माणूस आहे त्याला घेऊन ये काय बोलतोय हे सगळं म्हणला या या माणसानं म्हणला एष्टीचं आरक्षण जर उभं केलं असतं काय म्हणला एसटीचं आरक्षण उभं केलं असतं तर म्हणजे आत्तापर्यंत एसटीचं यांना आरक्षण मिळालं असतं म्हणला अरे आमच्या चार पिढ्या खापल्या धनगरांच्या आय एस टी च आरक्षण मागता मागता <laughs> तू आम्हाला सल्ला देणार ओबीसी <laughs> मधलंच आरक्षण द्या आम्हाला ओबीसी मधलंच आरक्षण द्या आमदार पण आमचाच खासदार पण आमचा मुख्यमंत्री पाटील बी आम्ही <laughs> आणि मागासवर्गीय बी आम्ही आता कुठली फुटपट्टी आणायची आहेत तो मागासवर्गीय शोधायला मी एकच उदाहरण सांगितलं शेवटी एक तर बनायचं असेल तर गोपीनाथराव मुंडे बनायचं बनायचं असेल बनायच असेल तर ता छगनराव भुजबळ बनायचं आणि किती एक उदाहरण देतो अवघड बनायच असेल तर ता कर्नाटकचा मुख्यमंत्री सिद्धरामय्या बनायचं का म्हणलं सिद्धरामय्या अरे सिद्धरामय्या पोरग आहे कुणाच कुणाचं धनगराचं